मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत पैठण तालुक्यातील वरवंडी तांडा नंबर दोन शाळेला छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळालाय. शाळेला तब्बल अकरा लाखांचं पारितोषिक मिळालंय. पैठण तालुक्यातील मान उंचावणारी ही शाळेचा मोठा उपक्रम मात्र यशस्वी ठरलाय. शाळेचे मुख्याध्यापक सुभाष भानुसे, शिक्षक आसराजी सोंडगे, भाऊसाहेब कोथंबिरे, मनीषा पेठे, उज्ज्वला क्षीरसागर, सुभाष माणके, गजेंद्र बारी, भरत काळे आणि सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी, सर्व पालक या सर्वांच्या योगदानामुळे हे शक्य झालंय. या यशाबद्दल शिक्षणाधिकारी जयश्रीताई चव्हाण, उपशिक्षणाधिकारी नीता श्रीमाळ मॅडम, गीता तांदळे, गट शिक्षणाधिकारी श्रीराम केदार, शिक्षण विस्तार अधिकारी मुश्ताक शेख, केंद्र प्रमुख सुधाम चंद्रटिके, संजीव बोचरे यांनी विशेष अभिनंदन केलंय. प्रतिनिधी अलीम शेख, N T V news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.